जगातलं एकदम नेत्रदीपक मैदान ज्याला म्हटलं जातं तसं मेलबर्नच्या MCG मैदानावर मी सध्या उभा आहे आणि तुम्ही माझ्या मागे एक स्टॅच्यू बघू शकता. हे जे स्टॅच्यू आहे ते जगातल्या दादा गोलंदाज डेनिस लिलीचं स्टॅच्यू आहे आणि ही जी ऍक्शन आहे तेच कसोटी सामना कसा असू शकतो त्याची हे वर्णन आहे. नमस्कार, माझं नाव अमित शाह आहे. तुम्ही मला बघताय टाईम महाराष्ट्र चॅनलवर आणि आपली जी क्रिकेट वारी ऑस्ट्रेलियावर जी सुरू आहे ते आता येऊन पोचली आहे ती मेलबर्नच्या ऐतिहासिक मैदानात. मी तुम्हाला मैदानाचं थोडं हे स्ट्रक्चर दाखवतो. हे बघा, जगातलं सगळ्यात मोठं स्टेडियम, मोठं कॅपॅसिटीचं स्टेडियम असं त्याला मानलं जात होतं. पण आता जी MCG जी जागा आहे ती अहमदाबादच्या नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियमने घेतलेली आणि त्याच स्टाईलमध्ये हे स्टेडियम जे आहे ते बनवलं गेलेलं आहे. इकडे तुम्ही बघू शकता की बरेचसे असे छोटे छोटे आपण बघू शकतो की स्टॅच्यूज वगैरे जे इकडे आहेत. मैदानाची जी रचना आहे ती अप्रतिम केलेली आहे आणि याच मैदानावर सध्या भारतीय टीमचा पहिला सराव सेशन सुरू आहे. आणि मैदानात ही MCGचं मैदान फार व्यवस्थित आपलं मानलं जातं. मी तुम्हाला तिकडे दाखवतोय बघा, सगळे जे फॅन्स आहेत ते फॅन्स सध्या प्रॅक्टिस सेशन बघत आहेत. आणि सहसा जेव्हा भारतीय संघ प्रॅक्टिस करत असतो त्यावेळेला कुठल्या पण फॅन्सला जवळून अभ्यास सत्र बघायला बंदी असते, कारण टीमला जी आहे ते थोडी प्रायव्हसी पाहिजे असते. पण MCG जे मैदान आहे ते प्रॅक्टिस नेट्स जे आहे ते खाली आहेत आणि खाली असल्यामुळे फॅन्स जे आहेत ते भारतीय संघाचा सराव बघू शकतात. मी तुम्हाला आता नेट सेशन जवळ घेऊन जातोय. मी माझ्या कॅमेरामॅन जो संदीप पण माझ्यासोबत आहे, मी त्याला सांगतो की नेट सेशन कडे आपल्याला घेऊन जायला. सध्या आज हे बघा, मी तुम्हाला डेनिस लिली दाखवतोय. डेनिस लिली बद्दल सगळं लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांचा स्पीड आणि बाउन्स जो होता आणि 8 for 29 असा एक तो पॉवरफुल वर्ल्ड 11 पर्थ 1971 मध्ये त्यांनी जी केली होती. 1974 मध्ये त्यांना जी दुखापत झाली होती त्याच्यानंतर. पण तुम्ही स्कायलाईन बघू शकता, अत्यंत निळं असं जे आकाश आहे आणि त्याच्या हे खाली मैदानाच्या एकदम खाली इथे हा सराव सत्र आहे. प्रॅक्टिस सेशन तुम्ही हे बघू शकता. आणि हा जो प्रॅक्टिस सराव सत्र आहे मी तुम्हाला इथे खाली जाऊन झूम करून थोडं दाखवतो. हे बघा, हे प्रॅक्टिस सेशन सत्र आहे. इथे भारतीय संघ सराव करत आहे. रोहित शर्मा, विराट कोहली, शुभमन गिल, KL Rahul सगळ्यांनी इकडे सराव केला होता. आणि सध्या सरफराज खान, अभिमन्यू ईश्वरन हे सगळे प्लेयर्स जे आहेत ते सध्या सराव करतात, तिथे तुम्ही बघू शकता. ही स्टेडियमची ही जी रचना आहे ते बघा, बाजूलाच इथे आपण म्हणतो की जगातल्या चार मोठ्या आपण टेनिस लीग आपण करतो. इथे मी तुम्हाला हे दाखवतोय, हे बघा, हे जॉन can arena जे लिहिलेलं आहे ते एक दुसरं स्पोर्ट्स संकुल आहे आणि तिथे ऑस्ट्रेलियन ओपनचे सामने भरवले जातात. म्हणजे एक अप्रतिम असं बघायला गेलं तर हा स्पोर्टिंग माहोल आहे. आणि जर जणू हे मी तुम्हाला जर स्टेडियमची रचना दाखवतो, ही स्टेडियमचा बॅक एंड एरिया आहे. आतमध्ये मी तुम्हाला स्टेडियम पण दाखवणार आहे. जेव्हा आपण आतमध्ये जाऊ तेव्हा मी तुम्हाला स्टेडियम पण दाखवेन, पण बाहेरनं तुम्ही एकदम बघू शकता अप्रतिम स्टेडियम हे इथलं MCGचं. आणि प्रॅक्टिस नेट्स इथे खाली आहेत. आणि बॉक्सिंग डे म्हणजे 26 डिसेंबरला इथे भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा चौथा कसोटी सामना रंगणार आहे. आणि जर आपण बघायला गेलं तर ऑस्ट्रेलियन संघ असा तर कमकुवत मानला जातो, कारण यावेळी ऑस्ट्रेलियन संघाची तेवढी अशी फलंदाजी लाईनअप एवढी मोठी नाही आहे. जसं मी हरभजन सिंगशी बोलत होतो, त्यांनी मला सांगितलं होतं की तेवढी मोठी ऑस्ट्रेलियाची अशी दादा बॅटिंग लाईनअप नाही आहे. पण त्या मानाने जर तुम्ही बघायला गेलं तर सध्या थोडं ऑस्ट्रेलियन संघाने भारतीय संघाला हैराण जरूर केलेलं आहे. पण जो ब्रिस्बेन मधला जो सामना होता तो जणू ऑस्ट्रेलिया संघ जिंकायच्या मार्गावर होता, पण पावसाने जी मेहरबानी भारतीय संघावर केली आणि जवळपास चौथ्या आणि पाचव्या दिवशी धो धो पाऊस, असा पाऊस आला की आपण जणू आपल्याला वाटलं की आपण मुंबईतच आहोत. आणि तसला पाऊस जो पडला त्यामुळे भारतीय संघ जो आहे तो सामना निर्णायक म्हणजे निर्णयच येऊ शकला नाही त्या सामन्याचा, म्हणजे तो सामना जो आहे ड्रॉ मध्ये गेला. आणि आता सध्या 3 कसोटी नंतर दोन्हीही संघ 1-1 अशा बराबरीवर आहेत. 5 टेस्ट मॅचची मालिका ही मेलबर्नचा जो हे मैदान आहे, हिस्टॉरिकल असं MCGचं मैदान, मेलबर्न क्रिकेट ग्राउंड, आणि त्या मैदानाच्या बाहेर तुमचं एक मात्र असं channel time Maharashtra cricket time आपला जो हे कन्सेप्ट आहे आणि आपण तुम्हाला ऑस्ट्रेलियाहून दाखवतोय. मी तुम्हाला डेनिस लिलीबद्दल सांगितलं. बघा इथे असे बरेचसे असे स्टॅच्यू आहेत आणि या स्टॅच्यूच्या मागे जे तुम्हाला पार्क दिसतंय त्या पार्कमध्ये जेव्हा सामना सुरू होईल तेव्हा एशियन कम्युनिटी म्हणजे इंडियन्स, पाकिस्तानी, जेवढे आपले भारतीय मुळाचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी कार्यक्रम पण रंगारंग कार्यक्रम हे लोक आयोजित करतात आणि एशियन फूड वगैरे इथे सगळा जो माहोल असतो ते पण आम्ही तुम्हाला एक्सक्लुझिव्हली दाखवणार आहोत. पण आज पहिला सराव सत्र इथे या मैदानावरचा आणि त्याचे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघू शकता फक्त टाईम महाराष्ट्रावर. सध्या या एक्सक्लुझिव्ह सत्रा मी तुम्हाला इथेच सोडून जातोय. उद्या जेव्हा भारतीय संघाचा दुसरा सराव सत्र होईल तेव्हा एकदा परत तुमच्या समोर आम्ही उपस्थित राहू. तोपर्यंत तुमचा मित्र अमित शहा मेलबोर्नच्या ऐतिहासिक मैदानावरनं सध्या रजा घेतोय. अशाच एक्सक्लुझिव्ह क्रिकेटिंग स्टोरीज आणि या व्यतिरिक्त नाईट लाईफ म्हणजे जी ऑस्ट्रेलियाची नाईट लाईफ कशी असते, ऑस्ट्रेलियाचे रस्ते, ऑस्ट्रेलियाची मेलबर्नमध्ये जे बरेचसे असे काही दार्शनिक स्थळं आहेत ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही अजून जर टाईम महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बटन दाबा ताकी आमचा जो नवीन व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.